हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती. तुमचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्याला दोडक्याची भाजी बनवायची आहे. दोडक्याला 4 ते 5 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याच्यावरची साल काढायची नाही आहे. त्याला अशा आकारात कापून घ्यायचं आहे. बघा, याची साल काढलेली नाही आहे, फक्त त्याला धुताना स्वच्छ धुवायचं आणि अशा छोट्या आकारात कापून घ्यायचं, कारण की त्याच्या सालीमध्ये खूप फायबर असतं आणि ते आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असतं. त्याच्यामुळे ते वाया घालायचं नाही. फक्त मागून आणि पुढून 2 ठिकाणी कापून घ्यायचं आणि मस्त स्वच्छ धुवून त्याला बारीक तुकड्यात कापून घ्यायचं. गॅसवरती कढई ठेवायची, थोडं तेलाचं प्रमाण आपल्याला वाढवून टाकायचं आहे, थोडं जास्त तेल टाकायचं आहे. 1 चमचा जिरं टाकायचं. जिरं तडतडल्यावरती आपल्याला त्याच्यात टाकून द्यायचं आहे लसूण बारीक कापून घेतलेला, इथे स्किप झालेला आहे, आणि त्याच्यात टाकायचं आहे दोडकं. दोडकं व्यवस्थित टाकल्यावरती त्याला मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. खूप छान येते ही भाजी आणि साल काढून ते खूप असं एकदम मऊ मऊ होतं आणि ते काही खाण्यात टेस्ट नसते आणि वाटत पण नाही की आपण दोडक्याची भाजी खातोय, त्याच्यामुळे त्याच्यावरचं साल राहू द्यायचं. आता आपण इकडे 2 मूठ मुगाची डाळ घेतलेली आहे मी इथं, तिला स्वच्छ धुवून घेतली आणि ती दोडक्यामध्ये टाकून द्यायची. वरून स्वादानुसार मीठ टाकायचे, भाजीला मिक्स करायचं. आता अर्धा चमचा हळद टाकायची. अगदी साधी सोपी भाजी आहे, परंतु खूप पौष्टिक आणि टेस्टी येते. अर्धा चमचा चटणी पावडर टाकली आहे. काश्मीरी मिरची पावडर असेल तर ती पण टाकायची, माझ्याकडे न होती त्याच्यामुळे मी ती टाकली नाही. खूप छान रंग येतो ती टाकला की. भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे कमी आचेवरती. आणि त्याच्यात येथे मी अर्धा कप पाणी टाकलेलं आहे सुरुवातीला. आपल्याला जसं वाटेल तसं आपण पाणी त्याच्यात ॲड करायचं. जर रसाची हवी असेल तर त्याच्यात पाणी जास्त टाकायचं, कोरडी हवी असेल तर नुसते डाळ शिजण्यापुरतं आपण त्याच्यात पाणी टाकायचं, कारण की मुगाची डाळ मस्त व्यवस्थित शिजायला पाहिजे. इथे मी एक मूठ भरून भाजलेले शेंगदाणे घेतले, त्याचे साल काढलेले नाही आहे. आता यांना दरदरीत पिसून घ्यायचं, जास्त बारीक पिसायचं नाही आहे, जास्त बारीक दळायचं नाही आहे. ते भाजीमध्ये टाकून द्यायचं, जाडसर कूट करायचं आहे. भाजीमध्ये आता मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता गॅसची फ्लेम वाढवली तरी चालेल, कारण की आता भाजीला पूर्ण शिजवायचं आहे. शेंगदाण्याचं कूट मिक्स झाल्यावरती आता जर आपल्याला वाटलं की पाणी कमी पडत आहे तर आपण पुन्हा पाणी टाकू शकतो. आता इथे भाजीला मी झाकण ठेवून देते, गॅसची फ्लेम कमी करते झाकण ठेवल्यावरती, आणि त्याला आता शिजू द्यायचं व्यवस्थित. 5 ते 7 मिनिटांनंतर बघा भाजी अशी दिसेल आपल्याला.
मिक्स करून घ्यायचे. आता इथे थोडी डाळ कच्ची वाटते मला, एवढी जास्त शिजलेली नाही आहे, त्याच्यामुळे मी इथे पुन्हा थोडं पाणी टाकते, कारण की ते जर त्याच्यातलं पूर्ण पाणी आटून गेलं आणि डाळ जर कच्ची वाटली आपल्याला तर ती खाली पूर्ण चिपकून जाईल. त्याच्यासाठी आपण पुन्हा पाणी टाकू शकतो, कारण की डाळ पण व्यवस्थित शिजायला पाहिजे आणि भाजी खाली चिटकायला नको. इथे पहा, डाळ अर्धवट शिजलेली आहे, पूर्ण शिजली नाही आहे, त्याच्यामुळे मी इथे पुन्हा थोडेसे पाणी टाकते. थोडंसं पुढे झालेलं वाटतं. इथे मी हे बघा तेल आलेलं आहे, इथे पाणी टाकलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं अजून, कारण की डाळ पूर्ण शिजणं महत्त्वाचं आहे. आता इथे पाणी व्यवस्थित मिक्स केल्यावरती पुन्हा झाकण ठेवून द्यायचं आणि भाजीला मस्त वाफून घ्यायचं. बघा, भाजीला छान तेल आलेलं आहे आणि डाळ पण पूर्ण शिजलेली आहे. किती छान दिसते भाजी पण आणि खायला तर खूपच टेस्टी होती. जे कोणी दोडक्याची भाजी खात नसतील ते सुद्धा आवडीने दोडक्याची भाजी खातील आणि अगदी साधी सिंपल पद्धतीने करायची आहे बघा, आणि पौष्टिक देखील आहे. ही सुकी भाजी तुम्ही टिफिनसाठी पण घेऊन जाऊ शकता. वरण भातासोबत, कढी भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत तुम्हाला जशी आवडेल तशी तुम्ही खाऊ शकतात. तर साध्या सोप्या पद्धतीने आमच्याकडे खानदेशीमध्ये अशा प्रकारे दोडक्याची भाजी केली जाते. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन साध्या सिंपल खानदेशी रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, खा प्या, स्वस्थ रहा.